Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडने विशेष मुलांची क्रीडा स्पर्धा 24 सप्टेंबर 2025 रोजी स्वामी विवेकानंद स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे यशस्वीपणे आयोजित केली. या उपक्रमाचे नेतृत्व अध्यक्ष डॉक्टर कमलजीत कौर दुल्लत, प्रकल्प संयोजक past president Savita Rajpurkar, CPC past president Aarti Mule, सचिव दीपाली जाधव तसेच क्लबच्या सुवर्ण हृदयी कार्यकारिणी व सर्व सदस्यांनी मोलाची भूमिका बजावली. या स्पर्धेत PCMC व मावळ तालुक्यातील 13 शाळांमधील 215हून अधिक विशेष मुले उत्साहाने सहभागी झाली. यामध्ये ऑटिझम, बौद्धिक अपंगत्व, शारीरिक अडचणी, बायपोलार विकार आदी समस्येशी झुंज देणाऱ्या मुलांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 10 वाजता भव्य रॅलीने झाली. सकाळच्या सत्रात प्रमुख पाहुणे डिस्ट्रिक्ट चेअरमन डॉक्टर आशा देशपांडे यांनी उद्घाटन केले. त्यानंतर मुलांसाठी धावण्याची शर्यत, बॉल थ्रो, लिंबू चमचा, बॅग रेस यांसारख्या विविध खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. दुपारच्या सत्रातील पारितोषिक वितरण सोहळ्यात district vice chairman doctor Deepti Shikha Pathak प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिल्या व त्यांच्या हस्ते मुलांना पारितोषिक व ट्रॉफीज देण्यात आल्या. या उपक्रमासाठी आमचे प्रायोजक म्हणून मोठे सहभागी लाभले. AU small finance bank, Paranje builders, Rotarian past president Harbinder Singh Dullat, Jayashree Gop, Shri Sanket Anil Kulkarni. हा दिवस खऱ्या अर्थाने धैर्य, जिद्द व आनंदाचा उत्साह ठरला. याची जाणीव करून दिली की कौशल्य हे अपंगत्वापेक्षा नेहमीच श्रेष्ठ असते, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
नमस्कार. मी डिस्ट्रिक्ट 313, इनरव्हील डिस्ट्रिक्ट 313ची जिल्हाध्यक्षा डॉक्टर आशा देशपांडे. आज निगडी क्लब ऑफ इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडनी स्पेशल मुलांसाठी हा जो स्पोर्ट्स मीट ठेवला आहे, त्याचा मला अतिशय आनंद होतोय, कारण ह्या मुलांना अशा संधी देणं आणि समाजाच्या प्रवाहात त्यांना सामावून घेणं हे फार मोठं काम आहे आणि ते इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईड करतोय, याचा मला आनंद होतोय.
या मुलांमध्ये सुद्धा खूप क्षमता असतात, ॲबिलिटीज असतात, पण स्वतः ते सांगू नाही शकत. कारण कसं आहे, त्यांनाच ते कळत नसतं की ह्या त्यांच्यामध्ये क्षमता आहेत. त्यांच्या या क्षमतांना आम्ही लेटंट ॲबिलिटीज किंवा स्लीपिंग ॲबिलिटीज असं म्हणतो. आणि ते शोधून काढणं हे त्यांचे जे टीचर्स असतात त्यांच्यावरही फार मोठी जबाबदारी असते. आणि ते टीचर्स आपल्या परीने हे काम करतच असतात, पण समाजाकडून जर त्यांना अशी त्यांच्या या प्रयत्नांना जोड मिळाली तर त्याचा फार मोठा लाभ ह्या मुलांसाठी होतो. आणि ही मुलं पण खूप उत्तम प्रकारे काम करू शकतात. आत्ताच आम्ही पाहिलं की अतिशय छोटी छोटी मुलंसुद्धा खूप छान पद्धतीने ते धावत होते. त्यांना हे सगळं कळत होतं की त्या ट्रॅकमधनं धावायचं आहे किंवा क्लॅप दिल्यावर धावायचं आहे. त्या सगळ्या गोष्टी त्यांना कळतात. आणि जेव्हा ते ह्या अशा प्रसंगांमध्ये भाग घेतात तेव्हा त्यांच्या जाणीवा आणखीन जागृत होतात. त्यामुळे हे अशा तऱ्हेचे कार्यक्रम करणं हे त्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप आवश्यक आहे. आणि कारण ह्या मुलांमध्ये ज्या विविध क्षमता आहेत, त्यांच्या ड्रॉइंगची क्षमता असते, नाचाची असते, डान्सची मुलं खूप उत्तम प्रकारे डान्स करू शकतात. आणि ऑटिस्टिक मुलं जी आहेत ते एकाच पद्धतीने विचार करतात. त्यामुळे जर त्यांना एकच हे शिकवलं की तुम्हाला धावायचं आहे तर ते खूप चांगल्या तऱ्हेने हे करू शकतात. आणि पॅरा ऑलिम्पिक्समध्ये पण ही मुलं जातात आणि खूप अवॉर्ड्स आपल्या देशासाठी घेऊन येतात. तर मी इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडचं अभिनंदन करते की त्यांनी हा खूप चांगला उपक्रम आज अनेक वर्ष त्या राबवत आहेत आणि हा त्यांचा कंटिन्युअस प्रोजेक्ट आहे, तो त्यांनी असाच चालू ठेवावा वर्षानुवर्ष आणि ह्या मुलांना खूप चांगल्या संधी अशा तऱ्हेच्या उपलब्ध करून द्याव्यात. Thank you Inner Wheel Club of Nigdi Pride.
Madam, इनरव्हीलच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना काय आदेश म्हणजे संदेश देऊ शकताय?
या विद्यार्थ्यांना मी असाच संदेश देईन की तुमच्यातल्या जाणीवा तुम्ही जाणा, पण त्याही मुलांना ह्या कळत नाहीत, कारण त्यांची तेवढी बौद्धिक क्षमता नसते की ह्या गोष्टी जाणून घ्यायची. त्यामुळे त्यांचे जे टीचर्स आहेत त्यांच्यासाठी हा एक मोठा चॅलेंज असतो की ह्या मुलांची सर्वांगीण प्रगती कशी घडवून आणायची. आणि जेव्हा टीचर्स त्यांना वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देतात तेव्हा मात्र या मुलांनी भाग घ्यावा, त्यांच्या पालकांनी त्यांना या उपक्रमामध्ये सहभागी करण्यासाठी प्रोत्साहन देणं हे पण फार महत्त्वाचं आहे. कारण पालक जेव्हा ह्या सर्व गोष्टी ॲक्सेप्ट करतात, स्वीकार करतात, तेव्हा या मुलांची प्रगती खूप चांगली होते असं आम्हाला दिसून आलंय. तर अशा संधीमध्ये त्यांनी यावं आणि भाग घ्यावा आणि आपल्यातल्या जाणीवा क्षमता सर्वांसमोर आणाव्यात असंच मी त्यांना सांगेन.
नमस्कार, मेरा नाम president doctor Kamaljeet Kaur, Inner Wheel club of Nigdi pride. आज हमने ये जो प्रकल्प किया है स्पेशल चिल्ड्रंस का स्पोर्ट्स में, ये हमारे क्लब का एक बहुत ही सिग्नेचर इवेंट है और ये हृदय स्पर्शी, जैसे हम हार्ट टचिंग इवेंट जैसे हम बोलते हैं, वो आज हम कर रहे हैं। और हमें बहुत अच्छा लग रहा है कि हर प्रकार के बच्चों को हम संधि दे रहे हैं कि स्पोर्ट्स मीट में इन्वॉल्व होने के लिए। और इसके लिए हमारे जो क्लब के मेंबर्स हैं, ये बहुत अच्छी तरह से काम करके हम ये आज प्रकल्प पूर्ण करने वाले हैं। हमें जो गाइडेंस हमारे उसको मिलता है, वो हमारे Inner Wheel district 313 chairman doctor Asha ji से है। आशा जी ने हमें हमेशा बहुत सपोर्ट दिया है और कर रहे हैं ऑलरेडी। तो उनके नेतृत्व के नीचे ही हमने आज ये प्रकल्प किया है और इसका हम सबको बहुत अभिमान है। Thank you.
बस.
हां, बोला.
नमस्कार, मी पास्ट प्रेसिडेंट सविता राजापूरकर. यावर्षी स्पेशल मीट्सची कन्व्हेनर म्हणून मला मॅडमनी सांगितलं की तुम्ही व्हा. खरंच हा एक अतिशय हृदयस्पर्शी प्रोग्राम आहे. आशाताई आमच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन आल्या आहेत या कार्यक्रमासाठी. 13 स्कूलमधनं 200पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमासाठी जी काही तरतूद लागते ती आमचे जे डोनर्स आहेत, मेन म्हणजे जयश्री ग्रुप, परांजपे बिल्डर्स आणि मुख्य म्हणजे आमच्या प्रेसिडेंट मॅडमचे पती हरबिंदर सिंग दुल्लत यांनी पण मोलाचं योगदान केलं की त्यांनी सकाळी 6 वाजल्यापासून ते इथे कार्यरत आहेत, पण या सर्व मुलांचा जेवणाचा खर्चाचा भार त्यांनी उचललेला आहे. आणि या प्रथमच यावर्षी AU financial bank आमच्या पाठीशी उभी राहिली आहे आणि त्यांनी या कार्यासाठी आम्हाला थोडंसं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही या सर्व मुलांसाठी टी शर्ट्स, मेडल्स आणि जेवण देऊ शकत आहोत. आणि हा उपक्रम वर्षानुवर्ष असाच चालावा ही मी इनरव्हील क्लबच्या पुढील सदस्यांना सुद्धा ही विनंती करू इच्छिते. धन्यवाद.
आप ही बोलिए, बोलिए.
मी बोलू?
हाँ, CPC हमारे.
नमस्कार. मी past president Aarti Mule, Inner Wheel Club of Nigdi Pride. आज आमचा हा जो मोठा इव्हेंट आहे, स्पोर्ट्स मीट फॉर स्पेशल मुलं, तर हा एक खरंच म्हणजे आमच्या पूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये हा इव्हेंट आम्ही आमच्या क्लबने सगळ्यात पहिले सुरुवात केला आणि हा आम्ही कायम चालवत राहतोय. कारण बेसिकली आपण इनरव्हील म्हणजे आपण स्त्रिया आणि स्त्रिया ह्या मनाने अतिशय हळव्या असतात आणि आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात त्या ज्या मुलांबद्दल जी छान भावना असते आणि त्या म्हणजे नॉर्मल मुलांची तर स्पोर्ट्स मीट सगळेच लोक करतात, पण या मुलांची जी स्पोर्ट्स मीट घेण्यासाठी जो एक आईचं मन लागतं त्या इनरव्हीलच्या स्त्रियांमध्येच आहे. त्याच्यामुळे इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडचा मला नेहमी अभिमान आहे आणि आमच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन आशाजी आम्हाला नेहमीच सपोर्ट करतात ह्या वर्षात आणि आमच्या सगळ्याच पदाधिकारी दर वर्षानुवर्ष आमच्या या स्पोर्ट्स मीटला येतात आणि आम्हाला प्रोत्साहन देतात. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.